हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे तुम्ही? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहावी स्वामीचरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ आहे आपल्याला श्रावण महिन्यात माता वैभवलक्ष्मीचे व्रत कसे करायचे आहे. ते व्रत करत असताना आपल्याला सायंकाळी दिवे लागायच्या टायमाला हे व्रत करायचं आहे. त्याच्यामध्ये पूजा मांडणी विधी सगळं मी सांगितलं आहे. लक्षपूर्वक हा व्हिडिओ स्किप न करता पहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला पाहूया आपण पूजा कशी मांडणी करायची, पूजा कशी करायची.
वैभवलक्ष्मीचे व्रत, जय श्री वैभवलक्ष्मी माता आपल्याला कसे करायचे आहे ते. आपल्याला दोन पुस्तक भेटतात वैभवलक्ष्मी मातेचे. आपल्याला हे अशा प्रकारे हे एक पुस्तक भेटतं. हे खूप जुनं पुस्तक आहे माझं आणि हे असं एक पुस्तक भेटतं. मी खूप दिवसापासून हे व्रत करत आले आणि श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला कोणाला करायचे असेल तुम्ही करू शकता. आणि मी कशा पद्धतीने वैभवलक्ष्मीचे व्रत करते ते मी तुम्हाला सांगत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आपण अशी पुस्तक घ्यायची, याच्यामध्ये आपल्याला देवीचे 8 प्रकारचे फोटो असतात, त्याची आपल्याला विधिवत पूजा वगैरे करून मग आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. हे फोटो आहे माता ललिता माता. ललिता माता, ललिता मातेची पण आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. आणि इकडं व्रत आहेत. तर इकडं आहे आपलं श्रीयंत्र. आपल्याकडं कोणाकडे जर श्रीयंत्र घरी नसेल तर तुम्ही हा फोटो श्रीयंत्राचा पुस्तकातला आपल्याला असा इथं ठेवून तुम्ही याची पूजा करून मग तुम्ही कहाणी वाचायला घेतलं तरी चालते. तर आपल्याला सर्वात अगोदर आपल्याला ह्या 8 ज्या देव्या आहेत त्या देव्याची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. माता श्री वीरलक्ष्मीची आपल्याला असं म्हणायचं, हे माता वीरलक्ष्मी, तू सत्यवतीचे जसे कल्याण केलेस तसे आम्हा सर्वांचे कर. अशा प्रकारे आपल्याला 8 देव्याचं पण आव्हान करायचं, त्याची विधिवत पूजा करायची. माता श्री गजलक्ष्मी, हे माता गजलक्ष्मी, तू सत्यवतीचे जसे कल्याण केलेस तसे आम्हा सर्वांचे कर. हे माता श्री धान्यलक्ष्मी, हे माता श्री अधिलक्ष्मी, हे माता श्री ऐश्वर्यलक्ष्मी, हे माता श्री संतानलक्ष्मी, हे माता श्री विजयालक्ष्मी. अशा प्रकारे आपल्याला 8 देव्याचं आव्हान करून त्यांची विधिवत पूजा करून कुंकू धूप दीप ओवाळून आपल्याला ह्या पूजेला सुरुवात करायची. सर्वात अगोदर आपल्याला माता लक्ष्मीचं उपासना करायची. या मातेला आपल्याला आव्हान करायचं. आपल्याला या देवीची पूजा करून मग ह्या 8 देव्याची पूजा करायची. आपल्याला या देव्याची पूजा करून आपल्याला संकल्प घ्यायचा, आपण कोणत्या कार्यासाठी ही पूजा करत आहोत. कोणी मुलाबाळासाठी करतं, कोणी लग्न जमावं म्हणून करतं, कोणी सुखशांतीसाठी करतं, कोणी कशासाठी करतं. यथाशक्ती तुम्ही कशाही प्रकारे तुम्ही हे व्रत करू शकता. एकदम साधी आणि सोपी पूजा मांडणी आहे. मी तुम्हाला एकदम साधी सोपी पूजा मांडणी दाखवते. पूजा मांडणी आपण कशी करायची आहे सर्वांनाच माहीत असेल की आपण व्रत हे, पण मी तुम्हाला मी कसं करते ते सांगते. एकदम साधी सोपी मांडणी आहे. सर्वात अगोदर आपण चला आपण पूजेची मांडणी बघून घेऊया. मांडणी मी पूजेची कशी केलेली आहे, एकदम साधी सोपी केलेली आहे, कारण खूप असं गडबड केली नाही पूजेमध्ये, कारण जास्त पसारा घेतला नाही. माझ्याकडं देवीचा मुखवटा लक्ष्मीचा आहे पण तो लावला नाही, कारण आपल्याला श्रावण महिन्यामध्ये खूप पूजा करायच्या असतात, खूप असे पूजा घरानं मांडायच्या असतात, त्याच्यामुळे मी अशी साधी सोपीच पूजा मांडणार आहे, साधी सोपीच करणार आहे. कारण त्याच्या या पूजेच्या वरती इथे माझा सत्यनारायणचं आपलं व्रत 21 दिवसाचं आहे आणि तिकडल्या साईडला मला मी रुद्राभिषेक 40 दिवसाचा देणार आहे, ती पूजा मी त्या साईडला मांडलेली आहे. त्यामुळे आपला जागेचा प्रॉब्लेम होता म्हणून मी अशी साधी सोपी पूजा मांडलेली आहे. तुम्ही पण अशी साधी सोपी पूजा मांडून हे व्रत करू शकता. तर चला पाहूया मांडणी कशी करायची. सर्वात अगोदर आपल्याला असा दिवा लावायचा आहे. दिव्याच्या खाली आपल्याला आसन द्यायचं आहे, आसनावर दिवा लावायचा, दिव्याची छान विधिवत अशी पूजा करून घ्यायची. त्याच्यानंतर अशी एक सुपारी घ्यायची आपल्याला गणपतीच्या डाव्या साईडला. इकडे आपल्याला अशी या गणपतीची पण विधिवत पूजा करायची. हे तुमच्याकडे जर विड्याचे पाने, खाऊचे पानं जर असतील तर खाऊच्या पानावर तुम्ही अशी सुपारी मांडू शकता. माझ्याकडे अवेलेबल नव्हते, कारण कधी अवेलेबल असतात कधी नसतात, त्याच्यामुळे होते तेवढे मी सत्यनारायणच्या पूजेमध्ये मांडलेले आहेत, इकडे नाही मांडले. नंतर त्याच्यानंतर आपल्याला ही श्री गणेशाची पूजा आपल्याला विधिवत करून घ्यायची आहे. त्या गणपतीच्या खाली आपल्याला तांदळाचं आसन द्यायचं आहे. या पण गणेशाला आपल्याला अभिषेक वगैरे देऊन आपल्याला छान असे विधिवत याची पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. ते पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला कलश मांडणी करायची आहे. कलश मांडणी कशी करायची? कलश मांडणी करायची. कलश मांडणी करण्यासाठी मी खाली असं लाल कलरचं वस्त्र आतरलेलं आहे, त्याच्यावर मी अशी गव्हाची रास दिलेली आहे. रासेवर आपल्याला एक तांब्या ठेवायचा आहे. मी छोटा तांब्या ठेवलेला आहे कारण ॲडजस्ट होत नव्हतं इथं मोठा तांब्या, म्हणून मी छोटा तांब्या ठेवलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे पितळेचा असला तुम्ही पितळेचा घेऊ शकता, तुमच्याकडे तांब्याचा असला तर तुम्ही तांब्याचा घेऊ शकता, आणि जर दोन्हीही नसेल तर तुम्ही स्टीलचा पण घेऊ शकता. माझ्याकडे हे तांब्याचा होता म्हणून मी हे घेतला आहे. आणि याच्यामध्ये पाणी एक घ्यायचं, त्या पाण्यामध्ये 1 रुपयाचा नाणा, हळकुंड, सुपारी, खारीक अशा प्रकारे आपण याच्यात टाकून घ्यायचं आणि हे पाणी भरून याच्यावर आपल्याला एक वाटी ठेवायची. आणि याच्यासाठी आपल्याला इकडे कलश मांडण्यासाठी आपल्याला खाऊचे पानं असेल, आंब्याचे पानं असेल तर तुम्ही इकडे लावू शकता. माझ्याकडे नव्हते, मी लावलेले नाहीत. त्याच्यावर मी अशी तांदळाने भरलेली अशी वाटी ठेवलेली आहे. या वाटीमध्ये मी असं एक सोनं ठेवलेलं आहे. तुम्ही 1 रुपया ठेवला तरी चालतो. माझ्याकडे 1 रुपया भेटत नव्हता आज, कारण माझे मुलं घेतली की चिल्लर गलत टाकते, त्याच्यासाठी. तुमच्याकडे रुपया आपल्याला खरा नाणा तर आपला 1 रुपयाच असतो. तुम्ही इथे 1 रुपयाचा नाणा तुम्ही ठेवू शकता. या जागी मी इथे एक सोनं ठेवलेलं आहे. तुम्ही सोनं जरी नाही ठेवलं तरी चालतं, फक्त 1 रुपयाचा नाणा ठेवायचा. खरा नाणा तोच असतो, खरी लक्ष्मी आपली तीच असते. त्याच्यासाठी ते 1 रुपया ठेवायचा, त्याची आपल्याला विधिवत छान अशी पूजा करून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला त्याला फूल वगैरे वाहून घ्यायचं. आपली सुपारीची पूजा झाली, गणेशाची पूजा झाली, आपला दीप झाला, त्याच्यानंतर आपला कलश झाला. त्याच्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. माझ्याकडं अशी मूर्ती होती, माझी मूर्ती ही खूप प्रिय मूर्ती आहे, खूप आवडती माझी मूर्ती आहे. मी या मूर्तीची छान अशी विधिवत पूजा करून घेतली. आपल्याला खाली असा एक चौरंगाचा मी छान असा आसन दिलेला आहे, त्याच्यावर तांदूळ, तांदळाच्या राशीवर आपल्याला माता लक्ष्मीला विराजमान करायचं आहे. माता लक्ष्मीला विराजमान इथे केले, विधिवत पूजा केली छान आपल्याला. असं मी माता लक्ष्मीसाठी असा एक हार आणला होता छान असा नाण्याचा, किती सुंदर दिसते पहा हार. आणि माता लक्ष्मीला छान बांगड्या घातल्यात, इकडे बांगड्या घातल्यात आणि मंगळसूत्र होतं माझ्याकडे छोटं, ते मंगळसूत्र पण घातलं, छान असं सजवून घेतलं. आणि मला पूजा ही सायंकाळी करायची होती म्हणून मी फक्त मांडणी तेवढी आज करून घेतली, तुम्हाला मांडणी तेवढी सांगत आहे. असं छान आपल्याला इथं आपल्याला असा मळवट भरून घ्यायचा देवीचा. छान आपली मांडणी देवीची पण झाली. तुमच्याकडे जर मूर्ती नसेल तर तुम्ही फोटो ठेवला तरी चालतो माता लक्ष्मीचा. माझ्याकडे माता लक्ष्मीचा खूप मोठा फोटो आहे, इथं बसत नाही म्हणून मी मूर्ती ठेवलेली आहे. त्याच्यानंतर माझं एक खूप जुनं श्रीयंत्राचा फोटो आहे, ते जुना श्रीयंत्राचा फोटो मी इकडल्या साईडला ठेवला कारण त्याची पण मी पूजा विधिवत करणार आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर काय ठेवायचं, तर तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर आपल्या ह्या पुस्तकेत वैभव लक्ष्मी माताच्या कहाणीच्या पुस्तकामध्ये आपल्याला हे श्रीयंत्र भेटतं. तुम्ही हे श्रीयंत्र या ठिकाणी असा ठेवून तुम्ही याची विधिवत पूजा करून नंतर तुम्ही हे पुस्तक काढून तुम्ही कहाणी वाचायला सुरुवात करू शकता. कहाणी वाचणं झाल्याच्या नंतर तुम्ही असाच पुस्तक तुम्ही इथं ठेवू शकता. तर माझ्याकडे श्रीयंत्र अवेलेबल होतं, त्याच्यामुळे मी इथं श्रीयंत्राची पूजा करणार आहे. श्रीयंत्र ठेवलं आहे मी इथं तांदळाच्या राशीवर, इथं खाली तांदूळ आहेत आणि आपल्याला कमळाचं फूल वाहणं शक्य नसतं रोज, म्हणून मी असे कमळगट्ट्याचे बियाची एक हार ठेवलेला आहे इथं. त्याच्यानंतर आपल्याला गजांत लक्ष्मी, गजांत लक्ष्मी आपले माता लक्ष्मीवर धनाचा वर्षाव करत असतात, त्याच्यामुळे हे आपले दोन्हीही गजांत लक्ष्मी माझ्याकडे होते म्हणून मी हे पूजेमध्ये ठेवलेले आहेत. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, तुम्ही नाही ठेवलं तरी चालते. आणि त्याच्यानंतर प्रसादासाठी मी असे दोन केळी ठेवलेले आहेत आणि आपल्याला माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य खूप प्रिय असतो म्हणून आपण खिरीचा नैवेद्य बनवायचा. तुम्ही रव्याची खीर बनवा, तांदळाची बनवा, शाबूची बनवा, शेवाळ्याची बनवा, आपले बोटव्या जे असतात ना शेवाळे, त्याची तुम्ही कशाची पण बनवा, पण खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला खूप प्रिय असतो, तर खिरीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचाच. त्याच्यानंतर मी इथे माझ्याकडे चांदीचा छोटा दिवा होता, मला हा गिफ्टमध्ये भेटला होता. याच्यामध्ये मी तुपाचा दिवा लावणार आहे, याच्यात तुपाचा दिवा लावून घेते. एक तुपाचा दिवा आपण लावायचाच, तर कोणाच्या घरी जर नसेल तर काय हरकत नाही, आपण तेलाचा बी लावू शकतो. तुम्ही जसं जमल तसं यथाशक्ती, तुम्ही तुमच्याकडे जर एवढं बी साहित्य नसेल, फक्त तुम्ही एक कलश मांडला तरी चालतो आणि गणपती म्हणून सुपारीची पूजा करायची, असा एक दीप आपल्याला दीप दिवा लावून घ्यायचा. तुम्ही एवढं जरी केलं तरी चालतं आणि फक्त तुम्हाला एक असा एक पुस्तक तेवढं आपण आणून घ्यायचं. तुम्हाला जे तुमच्याकडे अवेलेबल पुस्तक भेटतील तुमच्या एरियामध्ये, तिकडे बुक सेंटरला तुम्ही ते पुस्तक आणू शकता. एक पुस्तक, आपल्याला दिवा, एक सुपारी आणि कलश, तुम्हाला एवढं जरी भेटलं तरी चालतं.
एवढीची तुम्ही पूजा विधिवत केली तरी चालते. फक्त आपल्या भावना, आपली श्रद्धा खूप महत्त्वाची आहे, आपली सेवा खूप महत्त्वाची आहे. आपण कशा प्रकारे सेवा करतो ते महत्त्वाचं आहे. आपल्याला साहित्याहून काहीच देणं घेणं नाही. साहित्य आपल्याकडं कोणतंही नसेल तर चालते. फक्त आपल्याकडे 1 रुपयाचा नाणा आणि अशा प्रकारे कलश एवढंच आणि एक सुपारी दिवा एवढं जरी असेल तरी आपली पूजा छान होते. आपली माता लक्ष्मी आपली पूजा स्वीकार करते. फक्त मनोभावे आपण ही सेवा करायची. आपल्या माता लक्ष्मीला असं एक लाल फूल आणायचं. लाल फूल माता लक्ष्मीचा खूप प्रिय आहे. लाल फूल आपल्याला वाहायचं. छान अशी पूजा करून घ्यायची माता लक्ष्मीची. त्याच्यानंतर आपण कहाण्या, माता लक्ष्मीच्या कहाण्या जेवढ्या आहेत तेवढ्या आपण वाचून घ्यायच्या. या पुस्तकामध्ये पूजा कशी मांडायची, त्याचे काय नियम आहेत, सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे आपल्याला, ते आपण वाचून करू शकतो. या प्रकारे आपल्याला पूजेची मांडणी, साहित्य काय लागतं, पूजाविधी सर्व काही या पुस्तकात आहे. आपण याच्यातलं वाचून सगळं काही आपण पूजा करू शकतो. तुम्हाला जर काही म्हणजे पूजा समजली नसेल तर तुम्ही ह्या पुस्तकातलं वाचून पण म्हणू शकता. पण आपल्याला श्री लक्ष्मी मातेचे स्तवन सर्वात अगोदर वाचायचं आहे. जसं आपण स्वामी सेवा करत असताना स्वामी स्तवन वाचतो ना, त्याच प्रकारे माता लक्ष्मीची सेवा करत असताना आपल्याला व्रतवैकल्य करत असताना आपल्याला श्री महालक्ष्मी मातेचे स्तवन वाचून मग आपल्याला पूजेला सुरुवात करायचं. पूजा मांडणी करायची. पूजा मांडणी झाल्याच्या नंतर आपल्याला हे स्तवन पूजा मांडणी करायची. पूजा मांडणी झाल्याच्या नंतर आपल्याला हे स्तवन वाचून घ्यायचं. संकल्प घ्यायचा. संकल्प घ्यायला तर अजिबात विसरायचं नाही. पूजा मांडणी करायची, संकल्प घ्यायचा, वाटलंच तर त्याच्यानंतर तुम्ही स्तवन वाचलं तरी चालतं. त्यांना पण आपण व्रताची कहाणी वाचायची. तुम्ही एक कहाणी वाचा, दोन कहाणी वाचा, तुम्हाला वेळ असाल तर तुम्ही याच्यातल्या सर्व कहाण्या वाचू शकता. तुम्ही एक वाचलं तरी चालतं, दोन वाचलं तरी चालतं, यथाशक्ती जसं जमेल तसंच करा. त्याच्यानंतर आपल्याला खूप छान याच्यात कहाण्या आहेत. लॉटरीची कहाणी आहे, लग्नाची कहाणी आहे, हरवलेले दागिने सापडतात ती कहाणी आहे, खूप छान आहे. त्याच्यानंतर आपल्याला लक्ष्मी महिमा पठण करायचं, लक्ष्मी महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं, लक्ष्मी गायत्री मंत्रचं पठण करायचं, प्रार्थना म्हणायची देवीला. इथं प्रार्थना आहे, आपलं काय चुकलं पूजेमध्ये काय झालं तर देवी आपल्याला माफ करा म्हणून आपल्याला ही प्रार्थना म्हणायची मनोभावे. श्री लक्ष्मी कवच म्हणायचं. अशा प्रकारे स्तोत्रम आहे तिथे. अशी आपली छान अशी पूजा करायची. त्याच्यानंतर आपल्याला खिरेचा नैवेद्य ठेवायचा. नैवेद्य ठेवून आधी आरती करायची, मग नैवेद्य ठेवायचा. आरती करायची, मग नैवेद्य ठेवायचा. झाली आपली सेवा. खूप सोपी आणि साधी आहे, तुम्ही करा.
आजची झालेली सेवा आपली आईसाहेब महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करते आणि श्री स्वामी समर्थाच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.